तामिळनाडूमध्ये एका मराठी तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. चार आरोपींनी ऊस तोडायच्या धारदार कोयत्यानं तरुणाच्या अंगावर अनेक वार केले आहेत. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओत आरोपी अमानुष पद्धतीनं मराठी तरुणावर वार करताना दिसत आहे. तामिळनाडू भाजपचे उपाध्यक्ष के अन्नामलई यांनी या घटनेचा व्हिडिओ आपल्या एक्स अकाउंटवर शेअर केलाय, ज्यात चार तरुण मराठी तरुणावर कोयत्याने वार करताना दिसत आहेत. हल्ला होत असताना मराठी तरुण हात जोडून आरोपींकडे विनवणी करत होता, मात्र हल्लेखोर दमदाटी करून कोयत्यानं सपासप वार करत राहिले. 79 सेकंदाच्या व्हिडिओत आरोपींना 70हून अधिक वार केले आहेत. या हल्ल्यात तरुणाचं रक्तानं माखलेल्याचं शरीर दिसत आहे. सूरज असा हल्ला झालेल्या 34 वर्षीय तरुणाचं नाव आहे. तो मूळचा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी असल्याची माहिती आहे. तो तामिळनाडूमध्ये मजूर म्हणून काम करत होता. शुक्रवारी 26 डिसेंबर रोजी संध्याकाळी तिरुवल्लूर जिल्ह्यातील थिरुत्तनी रेल्वे क्वार्टर परिसरात त्याच्यावर हा जीवघेणा हल्ला झाला. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार सूरज हा मूळचा महाराष्ट्रातील असून तो तामिळनाडूमध्ये स्थलांतरित मजूर म्हणून काम करतो. घटनेच्या दिवशी चार अल्पवयीन मुले रील बनवत होती. त्यावेळी त्यांनी सूरजच्या गळ्याला ऊस तोडणीचा कोयता लावून व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला. सूरजनं या कृत्याला विरोध केला, ज्याचा राग त्यांच्या मनात धरून त्यांनी या मुलांनी त्याच्यावर त्याच कोयत्यानं सपासप वार केला. अंगाचा थरकाप उडवणारी घटना. या अमानुष हल्ल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तामिळनाडू भाजपचे उपाध्यक्ष के अन्नामलाई यांनी हा व्हिडिओ एक्स अकाउंटवर पोस्ट करून या घटनेचा निषेध केला. या व्हिडिओमध्ये अल्पवयीन मुले सूरजचा चेहरा, डोके, मान, पोट आणि हातापायावर निर्घृणपणे वार करताना दिसत आहेत. ही घटना घडत असताना हल्लेखोरांनी गांजाचं सेवन केल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस घटनेचा सखोल तपास करत आहेत.